आमच्या गावामध्ये आमच्या ग्रामीण भागाच्या हे आलेले आहेत. रस्त्याचं ओपनिंग करण्याच्या निमित्तानं त्यांनी आलेले आहेत आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं व लोकांच्या वतीनं ज्या ज्या तक्रारी आहेत त्या मॅडमकडे तक्रारी मांडाव्यात व मॅडमनी त्याचं त्या शंकांचं त्यांनी निरासन करावं, आपल्या मेंबरना कडक सूचना देऊन जाव्यात, याच्यासाठी आज मी बोलत आहे. आमच्या गावच्या वतीनं ग्रामपंचायतच्या मेंबर वैशालीताई खांडेकर हे हार घालून त्यांचं स्वागत करते. आमचे सहकारी, आमचे मित्र युवराजदादा कदम यांना आमच्या ग्रामपंचायतचे चेअरमॅन
आहे कुठं कुठं, म्हणजे हे एक झालं आणि कुठं कुठं?
परत तिकडे काय आहे आणि परत
गेली एक दोन झाले.
आणि देवस्थान आपलं आळवंत देवस्थान.
नाही.
त्यासाठी 30 लाख रुपये मॅडमच्या फंडातून सँक्शन होणार रस्त्याचं भूमिपूजन होत आहे.
30 लाख.
तरी तसंच अंगणवाडीचं पण काम 20 लाख रुपये, हे 20 लाख रुपये केलेले बरोबर तेवढ्यासाठी खर्च व्हावे, जेणेकरून तो रस्ता खराब नाही व्हावा, याच्यासाठी मॅडमने त्या कॉन्ट्रॅक्टरना सक्त सूचना कराव्या की जेणेकरून भविष्यात ते खड्डे आणि असे होणे.
20 लाख रुपये.
परवा आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन केलं. मॅडमच्या सुरेश उजगावचे सुरेश देसाई जे भाऊ काय अनिल देसाई कोण? देसाई त्यांना सांगितल्यानंतर 2 डंपर त्यांनी खडी पहिला पाठवून दिले, त्याच्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. कारण ज्या लोकांचे हात मोडत होते ते पहिला थांबले आणि डागडुजीचं काम चालू आहे. भविष्यात आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त स्कीमा आणून आमच्या भागाचा विकास करावा असं आम्ही त्यांना विनंती करत आहे.
ए शिवाजी झाले म्हणून.
बस असं धरा नुसतं बा. हा बस.
पाच मारा.
4
रंजना कदम,
जरा मागे हो. ए, जरा मागे हो.
वैशालीताई, लक्ष्मी सुतार, ज्ञानेश्वर कुरडे, मारुती जाधव, शिवाजी बेळगुंदकर आणि आमचा संत मंडळी आणि उपस्थित सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक, आज लई मोठा उमेदीने आम्ही इकडे उपस्थित आहे. 30 लाखाचा काय म्हटलं तर या भागात लई दिवस हे एक रोड होऊ दे म्हणून लोकांची एक इच्छा होती. लई वेळ मला सांगितलं पण होतं, वैशालीताई सारखा मला म्हणत होते की जाधवांना म्हणत होते की या भागात 2-3 रोड असलेले आहे करायचं म्हणून आज आम्ही शुभारंभ केलेला आहे. जसं आता दादाने म्हटलंय, एक चांगला क्वालिटीचा रोड होणार आहे आणि कमीत कमी 15 वर्ष ह्या रोडाला काही पण होणार नाही. एक चांगला क्वालिटीचा रोड, सिमेंटचा रोड आम्ही तुम्हाला करून देते. फक्त जेजेएम झालेला आहे की नाही त्यासाठी तुम्ही काय करा, जेजेएम सुरू झालेला आहे गावामध्ये,
नाही. नाही,
2 वर्षापूर्वी चालू होतं, ते बंद आहे.
पाईप गाठलेला आहे तर 15 ते 20 वर्ष हे काय होणार नाही आहे. जेजेएम गाठले, पाईप गाठलेला नाही तर बाजूमध्ये गाठायला सांगायचं. ह्या भागाचा लोक तुम्ही पण ऐका. आता नंतर रोड केल्यानंतर 6 महिन्यामध्ये येऊन जेजेएम साठी कोडले तर काही उपयोग होणार नाही. तुम्ही सर्व या रोडचा फायदा घ्या. ह्या रोड असो या दुसऱ्याकडे तिकडे पण आहे ते रोड आणि एक गावामध्येचा रोड, हे 30 लाखाचा 3 ठिकाणी रोड आणि 20 लाखाचा एक अंगणवाडी बिल्डिंग कॉलनीमध्ये 20 लाखाचा, तो टोटल 50 लाखचा काम आज तुरमुरी गावामध्ये शुभारंभ होणार आहे. जसं माझं एक वचन होतं की इलेक्शन असो या नसो, फक्त मतासाठी आम्ही राजकारण करत नाहीये, अभिवृद्धी व्हायला पाहिजे, डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे म्हणून आम्ही राजकारण करते. मागं पडणारे आमचं ग्रामीण भागाला पुढे घेऊन जायचं एक माझा इच्छा आहे, त्याप्रमाणे मी काम करत आहे. आणि हे जो मेन रोड आहे 11 कोटी.